नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील शिरवली या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या Mandesh Bhushan सोबत आहे ते शिरवलीकर ग्रामस्थ आहेत. खरं तर शिरवलीकर ग्रामस्थांनी जल्लोष साजरा केलेला आहे, गुलालाचे उधळण केलेले आहे, पेढ्याचं वाटप केलेलं आहे. खरं तर हे सर्व करण्यामध्ये सर्वच प्रेक्षकांना प्रश्न पडला असेल की का हे सर्व केलं. खरं तर या गावचे सुपुत्र आहेत हणमंतराव ज्ञानू जगदाळे साहेब आहेत. ठाणे नगरपालिकेमध्ये ते सातव्यांदा नगरसेवक झालेले आहेत. खरं तर एवढा मोठा हा आनंद उत्सव हा शिरवलीकर ग्रामस्थांनी केलेला आहे. खरं तर या शिरवली गावचे सुपुत्र आज सातव्यांदा नगरसेवक झालेले आहेत. खरं तर माण तालुक्यामध्ये खरं तर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी माणसं आहेत. खरं तर आताच्या ज्या नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत त्या नगरपालिकेमध्ये सुद्धा माणच्या सुपुत्रांनी यश मिळवलेले आहेत. आणि या संदर्भात आपण जे हणमंतराव शेठ जे नगरसेवक झालेले आहेत त्या संदर्भात शिरवलीकरांच्या अर्थात गावकऱ्यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेणार आहोत. जगदाळे साहेबांचं जे श्रद्धास्थान आहे ते श्रद्धास्थान म्हणजे बजरंग बली आहे. गावचं हे त्यांचे श्रद्धास्थान आहे आणि या श्रद्धास्थानी ग्रामस्थांनी साहेब महापौर व्हावेत असं साकडं घातलेलं आहे. त्याचबरोबर साहेबांची दुसरी एक इच्छा आहे की ज्योतिबाचं मंदिर व्हावं. ते ज्योतिबाचा डोंगर आपल्याला या परिसरात दिसत आहे. आपल्याला जे ज्योतिबाचं मंदिर बांधण्याची इच्छा आहे ते डोंगर आपल्याला दिसत आहे आणि त्या ठिकाणी साहेब मंदिर बांधण्याची साहेबांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. नमस्कार दादा. दादा, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव दत्तात्रय विठ्ठल जगदाळे.
बरं दादा, आज खरं तर हणमंतराव शेठ आपले नगरसेवक झालेले आहेत. खरं तर बोलता बोलता मी सांगितले की सातव्यांदा त्यांनी हा उच्चांक गाठलेला आहे.
हा,
काय कसं त्यांचं बालपण, शिक्षण, कसा प्रवास आहे किंवा आई वडील काय करत होते,
सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो की ह्या छोट्याशा शिरवली गावातून त्यांचे आन मान शान अशा धैर्याने ते पुढे गेले आणि त्यांनी तिथं कामाला सुरुवात केली.
काय काम करत होते पहिल्यांदा? म्हणजे
पहिल्यांदा ते व्यवसाय व्यवसाय करत होते छोटासा,
पहिले हात काम केले.
छोटासा.
हा, त्याच्यातून मग ते राजकारणामध्ये आले.
हा,
पण लहानपणी बालपणी असताना ते इथे कॉलेजमध्ये असताना यशवंतराव चव्हाण साहेब त्यांचे विचार त्यांच्या ह्याच्यामध्ये भिनले गेले पण त्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पुढची वाटचाल चालू ठेवली आणि आपले राष्ट्रवादीचे म्हणजे डबल हॅट्रिक केली त्यांनी.
बर
की आज सहा वेळा ते म्हणजे निवडून आलेले आहेत त्याच मतदारसंघातलं लोकमान्य टिळक नगर.
बर.
तर त्या एवढा मोठा म्हणजे शिवसेनेचा अभेद्य किल्ला असताना राष्ट्रवादीच्या पक्षातून चार वेळा ते निवडून आले ते.
राष्ट्रवादीतून
हा, शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली ते. आणि आता त्या ह्यात थोडा विकास प्रॉब्लेम व्हायला लागला म्हणून ते नंतर एकनाथराव शिंदेच्या गटात ते गेले.
सर विकासासाठी माहितीच्या गेले आणि त्या गटातून ते
त्या गटातून आता त्यांनी पूर्ण म्हणजे हॅट्रिकच मारली त्याच्यात.
हॅट्रिक मारले आणि सातव्यांदा त्यांना नगर.
सातव्यांदा आता परत ते निवडून आले.
बरं दादा, एक सांगा, अं, तुम्ही आता हे सर्व प्रवास त्यांचा सांगितलेला आहे, राजकीय सांगितलेला आहे, व्यावसायिक सांगितलं, छोट्या व्यवसायातून आज ते अं, एक एक पाऊल पुढे टाकत गेले आणि राजकारण समाजकारणाची आवड जोपासत आज ते सातव्यांदा नगरसेवक झालेला आहे,
हा, मोठ्या ह्याच्यात गेले. हा, सातव्यांदा गेलेले आहेत. एक वेळ ठाण्याचे विरोधी पक्ष नेते म्हणून पण त्यांनी भूषवलेलं आहे तिथे.
भूषवलेला आहे.
भूषवलं.
अं, त्यांचे आई वडील काय करत होते?
आई वडील आपली शेती, एकदम गरिबीतून त्यांचं म्हणजे जीवन चाललेलं, शिक्षणाला सुद्धा पैसा नव्हता.
शेती करत.
बहिणीकडे कुशेगावमध्ये राहिले, तिथून त्यांनी कॉलेज केलं, कॉलेज करत परत मुंबईला गेले.
बर.
पण कॉलेजमध्ये असताना थोडं यशवंतराव चव्हाणांचं त्यावेळेला थोडं विचार मनावर गेले आणि त्या विचार घेऊनच ते पुढे वाटचाल केली त्यांनी समाजकारणाच्या ह्याच्यात.
विचार मनावर बिंबले समाजकारणात, राजकारणात.
तर नंतर पवार साहेबांच्या त्या जवळ गेल्यानंतर त्या मार्ग मार्गदर्शनाखाली त्यांनी मग तिथं आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं.
शरद पवार साहेबांच्या एक राजकीय अस्तित्व त्यांनी
हा, आणि आज ती तिथं म्हणजे एक स्वतःचं कुटुंब याप्रमाणे तिथं राहत असतात आणि आपल्या गावाला एक अभिमान वाटण्यासारखं त्यांचं म्हणजे कार्य त्यांनी केलेलं आहे सुपुत्र असताना.
गावच्या सुपुत्राचा.
आणि आजही तिथं जरी एवढं मोठं कार्य असलं तरी आज गावातला कोणी माणूस गेला तर त्याबद्दल त्यांना फार आपुलकी वाटते.
अं, धन्यवाद दादा. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव चैतन्य जगदाळे.
चैतन्य, खरं तर आता दादांनी अं, सगळ्यात सांगितलेला आहे प्रवास आपला हनुमंतराव शेटजी साहेबांचा. अं, खरं तर अं, पुणे मुंबईकरां आपल्या गावातून मु- पुणे मुंबईकर बाहेर पडले का लोकांचं थोडे एक उत्सुकता लागून राहते, आपल्या गावाकडे लक्ष असतं का नाही, ते विकासात असू द्या, सामाजिक कार्यात किंवा असं आध्यात्मिक वेगवेगळ्या क्षेत्राकडे. तर अं, असाच प्रश्न अं, या साहेबांच्या संदर्भात पडतो की आपल्या साहेबांचं लक्ष कसं विकासाकडे योगदान आहे किंवा गावाकडे कसं लक्ष आहे?
मला एवढंच सांगायचं आहे की घार उडते आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी, घार उडते आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी. त्याचप्रमाणे प्रमाणे साहेब आज एवढ्या मोठ्या हुद्द्यावरती आहेत तरी त्यांचं गावाकडे लक्ष असते. त्यांचं म्हणणं येतं की मला बजरंग बली पासून ग्रामदैवत आहे आमचं बजरंग बली.
हा, बजरंग बली.
हा, बजरंग बली पासून ऊर्जा मिळते.
हा,
त्यातून ते अधूनमधून गावाला आल्यानंतर बजरंग बलीचे दर्शन घेतात आणि त्यांना मोठी अशी ऊर्जा मिळते.
म्हणजे ग्रामदैवतावर फार मोठी श्रद्धा आहे त्यांची.
तो श्रद्धा आहे.
आणि जसं आई वडिलां गावातल्या वडीलधाऱ्यांचा आई वडिलांचा आशीर्वाद म्हणा, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद, तसंच आपल्या ग्रामदैवताचा आशीर्वाद आणि श्रद्धा ही त्यांची फार महत्वाची आहे. अजून काय सांगचाल त्यांच्याबद्दल?
तसेच गावाच्या विकास कामांमध्ये जर गरज पडली तर ते मोठ्या प्रमाणात मदत करतात, हातभार असतात,
जे काही हातभार असेल किंवा मदत असेल ते पण आपल्या गावच्या विकासासाठी मदत करतात.
मदत करतात.
धन्यवाद. दादा, नाव सांगा तुमचं.
व्यंकटराव दादासो जगदाळे.
व्यंकटराव दादासो जगदाळे. बर, आता एक सांगा, खरं तर एवढा मोठा माणूस आज आपला ठाणे नगरपालिकेत नगरसेवक झालेला आहे, राजकारणातली एक मोठी उंची गाठलेली आहे. काय वाटतं तुम्हाला, आज तुम्ही लहानपणापासून शेटजींना बघितलेलं आहे?
त्यांच्याबद्दल आम्हाला मोठा हे अभिमान वाटतो. अगदी गरिबात गरिबात त्याने प्रसंग काढून त्यांनी पोट भरण्यासाठी मुंबईला गेले आणि मुंबईत त्यांनी हातगाड्यावर काम केलं, पुन्हा काय मजुरी केली. अशी करीत करीत त्यांनी पुन्हा थोडं बांधकाम सुरू केलं, बिल्डर बनले. बिल्डर बनल्यानंतर पुन्हा सेठ सेठ आणि त्यांना गावाबद्दल मोठा अभिमान आहे आणि आता ते नगरसेवक बनले, त्याबद्दल आम्हा गावाला सगळा त्यांचा आनंद वाटतो.
धन
आणि गावाबद्दल त्यांना जास्त आस्था आहे. कुठल्याही कामाला माणसं गेली तरी त्यांना ते मदत करतात आणि त्याचा स्वभाव सुद्धा चांगला आहे, कुटुंब चांगलं आहे.
धन
गेलेल्या कुठल्याही माणसाला ते म्हणजे आदर्श देतात.
मदत करतात, मान सन्मान आणि सगळं आपुलकीने चौकशी बोलतात आपल्याशी, जे लागल ते मदत करतात,
हो, पण त्यांच्या पोटात गर्व अजिबात नाही आणि मोकळ्या ढाकळ्या मनात बोलतात.
मोकळं ढाकळं व्यक्तिमत्व. धन्यवाद. अं, आता तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
गणेश तानाजी जगदाळे.
गणेश, खरं तर आता चैतन्याने सांगितलेलं आहे, पण आज तरुण म्हणून काय आज एवढे मोठे शेटजींचा प्रवास बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
खरं तर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून काका ठाण्यामध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय आणि त्यामध्ये त्यांनी पाच वर्ष विरोधी पक्षनेते म्हणून काम केले. एवढं काम करत असताना ते आज जवळपास साडेबारा हजार मतांच्या लीडने त्या ठिकाणी आज प्रभाग सहा मधून ते निवडून आलेले आहेत. गावच्या बाबतीत त्यांचं जसं आमच्या मित्रांनी सांगितलं की एक लक्ष असतं, घार उडे आकाशी चित्त तिचे पिलापाशी, जसं सांगितलं तसं त्यांचं अगदी मी लहान असल्यापासून बघतोय की गावाच्या प्रत्येक कामात काहीतरी त्यांचं योगदान असते. जसं की मी शाळेत असताना जवळजवळ वीस पंचवीस वर्षांपूर्वीची ती गोष्ट असेल, पण जे शाळेला पाण्याची टाकी आहे तिच्यावरती मी ती फ्रेम बघतो की ती त्यांनी बनवून दिलेली आहे. म्हणजे तेव्हापासून त्यांचं जे लक्ष आहे, आपण एवढं मोठं जे मंदिर बनवतो त्याच्या सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान होतं. आज आपण ज्या लायब्ररीमध्ये बस उभे आहोत त्या लायब्ररीमध्ये ज्यावेळी आम्हाला थोडासा निधी लोकवर्गणीतून केलेली लायब्ररी आहे, निधी थोडासा कमी पडला होता आणि आम्ही त्यांच्या शेवटचं ऑप्शन म्हणजे काका असतात. ज्यावेळी आम्हाला कुठे लोकवर्गणी कमी पडेल तिथे शेवटचं ऑप्शन म्हणजे काका असतात. त्यावेळी लायब्ररीसाठी मदत केली. त्याच्या अगोदर पलीकडेशी नवीन शिखराचं विठ्ठल रुक्मिणी शिखराचं काम चाललेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मदत केली. त्याच्या अगोदर मशिंगण्या मंदिरामध्ये मोठं काम झालेलं आहे, त्याच्यामध्ये ज्यावेळी थोडंसं कामाची पैशांची आवश्यकता भासली त्यावेळी त्या लोकांना सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. म्हणजे गावात जरी वेगवेगळी लोक त्यांच्याकडे जातात त्यावेळी ते सगळ्या लोकांना रिकाम्या हाताने कोणालाच पाठवत नाही. फक्त हे झालं लोकवर्गणीचं, फक्त लोकवर्गणीच महत्वाची नाही, तरी एवढ्या मोठ्या पदावर माणूस गेल्यानंतर आज दोन हजार तेवीस मध्ये ते शिंदे साहेबांसोबत गेले, ज्यावेळी ते शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. फक्त त्यांच्या भागाचा विकास सोबत असेलच, परंतु शिरवली नगरीचा विकास व्हावा म्हणून आज आमची एक दोन महत्वाची कामं होती. जसं की आमचा मलवडीतून येताना थोडासा रस्ता जो फॉरेस्ट विभागात आहे आणि पुढे रणसिंगवाडीला जाताना सुद्धा फॉरेस्ट विभागामध्ये रस्ता येतो. त्यासाठी आमचे उपसरपंच तुकाराम जगदाळे साहेब फॉरेस्टची परवानगी मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्यावेळी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून तो पाठपुरावा केला गेला आणि फॉरेस्टची परवानगी मिळवली गेली. त्याचबरोबर आपलं जे कटापूर जो बोगदा आहे तो आमच्या शिरवलीतून खालून जातो, परंतु तो उपसा करून तो शिरवलीला तसा फायदा नाही, तर त्याचं पाणी उपसून डोंगर च्या पायथ्याला काढायचा एक प्रकल्प हाती घ्यायचा होता, त्याची परवानगी वगैरे त्या गोष्टी प्रशासकीय गोष्टी असतील, राजकीय गोष्टी असतील त्या पूर्ण करायच्या होत्या. तर त्यावेळी सुद्धा आमच्या उपसरपंचांनी काकांच्या मदतीने एकनाथ शिंदे साहेबांकडे तो प्रस्ताव पाठवून वगैरे त्या गोष्टींची पूर्तता केली. आणि पाठीमागे एक वर्षभरापूर्वी असेल आम्ही जे कटापूरचे मुख्य अभियंता आहे त्यांची भेट घेतली होती आणि त्यांनी सांगितलं की दोन तीन साडेतीन वर्षामध्ये ते पूर्ण होईल काम. आणि आज आपण बघतो की त्या कामाचं टेंडर प्रोसेस झालेलं आहे. म्हणजे फक्त लोकवर्गणी आणि पैसे देऊनच फक्त कामं करत नाही, ते तर करतातच, परंतु अशा ठिकाणी जिथे प्रशासकीय गरज असेल, राजकीय गोष्टींची ज्यावेळी गरज असते त्या गोष्टींना सुद्धा काकांकडून भरभरून प्रतिसाद मिळतो आणि त्यांच्यामुळं गावातली बरीच कामं पूर्णत्वाकडे जायला लागलेली आहेत. शेवटी एवढंच म्हणेन की आता जवळपास ते सहाव्यांदा नगरसेवक झालेले आहेत. पाच वेळा त्यांनी शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात राष्ट्रवादीला जिवंत ठेवलं होतं आणि आज एकनाथ शिंदे ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्या त्यांचा लोकल विकासाचा विचार करून त्यांनी शिंदे साहेबांबरोबर जाण्याचा विचार केलेला आहे. आणि आज एवढ्या छोट्याशा गावातून तिथे जाऊन आज त्यांचं महापौर बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच मी बजरंगबलीच्या चरणी हे प्रार्थना करतो आणि मी थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
खरं तर गणेश, मीच तुम्हाला म्हणणार होतो की साहेबांचं जसं आता विरोधी पक्ष तर सर्व पदावर झालेला आहे आणि खरं तर माझंच वाक्य तुम्ही सांगितलंय की शुभेच्छा देताना मी तेच सांगणार होतं की साहेबांनी आता महापौर व्हावं, पण तुमच्या तोंडातून आलं.
हो
खरं तर बजरंग बली आपण आशीर्वाद घेऊया.
हो.
धन्यवाद. दादा, तुम्ही काय करता मला सांगा, नाव सांगा.
शेतीच करतो. प्रताप रामचंद्र जगदाळे.
बर, राजकारणात काय, समाजकारणात काय?
मी आता सोसायटीचा चेअरमन म्हणून काम करतो.
बर, आता आपले शेटजी चेअरमन झालेले, आपले नगरसेवक झालेले आहेत, काय मनात भावना येते?
काकांचं एकच मनापासून वाटतं की शिरवली पूर्णत्व लक्ष असतं. गावावरून कोणीही व्यक्ती जावो, त्यांचं जी काय असेल ती ऐकून घेऊन मोर्चा कामाला दिशा देणारं त्यांचं मोठं हातबल असतं. आता आम्ही एक दहा दहा अकरा जण गेलेलो निकालाच्या वेळेस, एवढ्या मॉबमधनं काकांनी आमच्यावर लक्ष देऊन जेवणाचं म्हणा, तुम्ही कवा आला, किती वाजता आला, काय हे सगळं पूर्ण विचार करून त्यांनी आम्हाला म्हणजे जेवणा म्हणा गावच्या लोकांची चौकशी विचारपूस केली.
म्हणजे गावच्या लोकांशी चौकशी, विचारपूस.
दुसरा मुद्दा महत्वाचा काकांचा एकच आहे की गाव गावाकडं पूर्णत्व लक्ष आहे, जेणेकरून आपलं गाव स्वतःच अभिमान त्यांना वाटतो की बाबा गावचं आपलं काहीतरी भलं व्हावं, मोठं व्हावं, त्या दृष्टिकोनातून भरपूर प्रयत्न करतात काका. आणि इथून पुढं काकांना पुढच्या वा ह्याच्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा, सर्वांच्या गाव ग्रामस्थाच्या तर्फे शुभेच्छा त्यांना.
धन्यवाद
त्यांची त्यांची
दादा.
नाव का संपत जगन्नाथ जगदाळे.
हा बर, तर काय सांगताल आपले शेठजी एवढे मोठे पदावर
शेठजी म्हणजे आमच्या जवळ राहून असतानाच पहिल्यापासून चांगला आहे ते.
सगळ्यात मिळून मिसळून राहतात.
हा, मग समजायला म्हणून
म्हणजे मी नगरसेवक आहे की एवढे मोठे ह्याचे, तर ते सगळं सोडून आपल्या ग्राव गावकऱ्यांच्यात मनमोकळेपणाने गप्पा मारून सर्व सगळ्यात मिसळून असतात.
हो, समजायला म्हणून हो, गप्पा मारून समजा. हा,
त्याच्यामुळं एक जवळचं नातं आपल्या सर्वात मिसळणारं वाटतं.
हो.
धन्यवाद दादा. आता तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
अं, नामदेव पंढरीनाथ गाडगे.
नामदेव पंढरीनाथ गाडगे.
हा,
बर, काय ग्रामपंचायत सोसायटीला कुठं काय तुम्ही?
नाही नाही कशातच नाही, शेती नाही, मुंबईलाच होतो मी, माथाडीमध्ये होतो.
शेती. बर, काय मुंबईला काय करत होता तुम्ही? बर, माथाडी. मग आता आपल्या शेटजींचा आणि तुमचा संपर्क आलाच असेल का?
हं. लहानपणापासून आमचा संपर्क त्यांच्याशी होता. मग हे ज्या वेळेला समजा चौथी पाचवीत होतं तेव्हा मी सहावी सातवीत होतो.
बर बर,
एक दोन तीन वर्षाचा फरक होता. पण लहानपणापासून आम्ही म्हणजे भैरवनाथ मंदिरात याचा अभ्यासाला याला संगतीच असायची. त्याच्यामुळे लहानपणी जशी मूर्ती तशी मला अजून बी ती आठवती. म्हणजे ब हाफ चड्डी, ती शर्ट, हे ते म्हणजे, आणि लहानपणापासून चांगला संबंध आमचा आणि त्यांचा होता म्हणजे, आणि आता बी आहेत म्हणजे चांगले चांगल्या प्रकारे आहेत. आणि त्यांनी गावासाठी इतकं केलं म्हणजे प्रत्येक कामात त्यांनी म्हणजे चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, आम्हाला मदत केली.
मदत केली. तुमचा प्रत्येक शब्द त्यांनी पाळला.
हा.
म्हणजे गावकऱ्यांनी कोणी शब्द टाकला की
आणि काय होतं, त्यांची परिस्थिती इतकी नाजूक होती, भयंकर नाजूक परिस्थिती होती. दोन दोन चार जण भाऊ भाऊ, चौघ जण भाऊ भाऊ होते. वडील वयस्कर म्हणजे वयानं जरा हे होतं, त्यामुळं वडील शेती करत होतं आणि त्यांना बी म्हणजे शाळा शिकताना बराच त्रास झाला, संघर्ष करावा लागला.
संघर्ष करावा लागला.
इथून जे मुंबईला जे गेलं ठाण्याला त्यावेळेला त्यावेळेला ते कुठेतरी एका पहिलं कंपनीत कामाला लागलं होतं. ते कंपनीचं काम करीत करीत नंतर त्यांनी आपलं ते अं, थोडी जागा घे, घरं तयार कर, घरं बांधणं असलं तसं करीत बांधकाम विभागात ते गेले.
बांधकाम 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 व्यवसाय
ते त्यानंतर ते बिल्डर झाले. आणि शेवटची इच्छा ही- हीच आहे आमची सगळ्या गावांच्या तर्फे की त्याने आता शंभर टक्के महापौर व्हावं आणि त्याला महापौर पद मिळावंच, कारण त्यांनी पाच सात वर्ष पाच सात टर्म मध्ये त्यांनी नगरसेवक म्हणून केले, विरोधी पक्ष म्हणून ठाण्याचं काम केले, सर्व पदावर एकच राहिले.
सर्व पदावर काम केलेलं आहे आणि एकच पद एक नंबरचं राहिलेलं आहे.
ते काय राष्ट्रवादीच्या वेळा ते काय त्याला जमलं नाही. राष्ट्रवादीनं काय म्हणजे एवढी ताकद तिथं हे असल्यामुळं, शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळं
म्हणजे राजकारण समय तरी पण स्वतःचं अस्तित्व साहेबांनी ठेवलंय आणि आता सुद्धा पुन्हा सिद्ध केलेलं आहे मानचे सुपुत्र.
शंभर टक्के ठेवला. हा, आणि आता त्यांनी महापौर त्यांना म्हणजे करावंच. शिंदे साहेबांना बी आमची नम्रतेची विनंती आहे की त्यांनी आमचा हे आपल्या सातारा जिल्ह्यातच आहेत ते पण, आणि एका साध्या खेड्यातल्या साध्या माणसाला एक बार तर त्यांनी महापौर पद द्यावंच,
धन्यवाद दादा. दादा तुमचं नाव सांगा आता पहिल्यांदा.
माझं नाव रत्नाकर जगदाळे.
बर दादा, काय सांगताल आज सगळंच आपण बघितल्यानंतर आज शेटजींच्या बद्दल काय मनात भावना आहे तुमची?
मनामध्ये सर्व काही सांगितलेलंच आहे. मी त्याच्यापेक्षा काही सांगू शकत नाही. त्यांनी महापौर बनावं एवढीच इच्छा.
एवढीच इच्छा.
धन्यवाद दादा. या, अं, नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
नमस्कार, मी अण्णा दगडू जगदाळे.
बर.
मी काकांच्या बद्दल एवढंच बोलेन, पूर्णतः त्यांचं पहिलं अभिनंदन. आणि एक काकांची एक पूर्ण इच्छा म्हणजे आहे, कधी जरी भेटलं तर ते पहिल्यांदा म्हणणार मला ज्योतिबाचं मंदिर बनवायचे. ती एक त्यांचा लय मोठा अभिमान वाटतो.
बर,
हा, ही सगळ्याकडून सांगायचं राहिलं पण म्हणून मी सांगतो.
असं द्या, असं नाही ते मी विचारणार होतो. शेवटचाच माझा एक प्रश्न होता की आता एवढे मोठे तुमचे काका आहेत, काय काम काकांच्या हातून व्हावं अशी एक अपेक्षा आहे, पण योगायोगानं तुम्ही बोलल्यात ना ते सांगितलं.
काकां काकांच्या हातून तेवढीच एक इच्छा राहिली आता की ज्योतिबाचं मंदिर एक त्यांच्या हातून व्हावं. आणि त्यांची इच्छा भरपूर आहे. कधी जरी आलं तरी म्हणणार मला एक ज्योतिबाचं मंदिर असं बनवायचं आहे की रस्त्याने गेलेला माणूस तो तिथं गेलाच पाहिजे, अशा पद्धतीत ते मंदिर बनवायचे.
अविस्मरणीय आणि एक चांगलं काम, चांगलं मंदिर
हो हो, सगळ्या क्वालिटीचं आपलं बगीचा वगैरे बा, असं झाडं वगैरे लावून डोंगरावरती मंदिर आहे, मस्त दिसेल असं त्यांची ते भरपूर इच्छा आहे अशी त्यांची.
होऊन जाईल. काय म्हणजे तुमची आता इच्छाच आहे, त्याच्यामुळं काय म्हणतात इच्छा तिथं मार्ग निघतोच ते.
हम्म आणि ज्योतिबाच्या आशीर्वादानं, आमच्या बजरंग बलीच्या आशीर्वादानं त्यांना एक महापौर पद मिळावं एवढीच इच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
अं, दादा तुमचं नाव सांगा आता.
नमस्कार, महादेव शिवाजी जगताप.
नमस्ते. बर, आता खरं तर सगळ्यांनी सांगितल्यानंतर अजून काय वाटतं की गावच्या विकासात अजून काय वाटतं की काकांच्याकडून अजून एखादं काम हवं?
सगळ्यांनी सांगितले गावच्या विकासात
आता मंदिराचं जसं ज्योतिबा सांगितलं, तर तुम्हाला व्यक्तिगत काय वाटतं की बाबा काकांनी अं, एखादं काम अजून काय अविस्मरणीय किंवा काय असं?
काम कुठलंही गावातलं काढले तरी ते कधीही मदत करतात, त्याची तर शंकाच नाही. दुसरी गोष्ट, आता तिथे पण ते निवडणूक लढले, त्याच्यामध्ये त्यांच्या साथीदारांना त्यांना तीन साथीदार होते, त्यांना पण भरघोस मतांनी निवडून आणलं त्यांनी.
म्हणजे
स्वतःच्या ताकदीवरती.
म्हणजे त्याच्यामुळं काय अपेक्षाच करायची नाही, कारण अपेक्षा करण्यापेक्षा त्यांनी जास्त आपल्याला मदत केलेली आहे, करतायत आणि करणार आहेत भविष्यात सुद्धा.
अपेक्षित मदत केलेली आहे.
त्याच्यामुळं आपण काम करत राहायचं. अं, काकांचा हात म्हणा, मदत म्हणा, पाठीशी आहे,
त्यांच्या मार्गदर्शका मार्गदर्शनाखाली भरपूर काम म्हणजे असं हे करतात, चालू आहे.
चालू आहे, ते ते करतात वगैरे. अं, धन्यवाद. खरं तर या सर्व शिरवलीकरां शिरवलीकर आपल्या माणदेश भूषणशी बोललेले आहेत, त्यांना धन्यवाद. आणि अं, अं, हनुमंतराव जगदाळे साहेब यांचा जो प्रवास आहे, राजकीय प्रवास, त्या प्रवासाला आपला शुभेच्छा आहेच. त्याचबरोबर खरं तर कालच मी अं, शेटजींशी बोललेलो आहे, नगरसेवकपदी निवड झालेली आहे आणि अं, गावाला आल्यानंतर नक्कीच माणदेश भूषणशी ते बोलणार आहेत. आपण त्यांच्या पुढच्या मुलाखतीसाठी अं, वाट पाहूया. अं, या सर्व अं, शिरवलीकर ग्रामस्थांना पुन्हा एकदा धन्यवाद.